Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आगामी सिंहस्थ कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर महापालिकेच्या आराखड्यात 60% कपात करण्यात आली आहे. विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी निधी मिळण्याची शक्यता नसल्याने छाननी केली आहे. जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी कुंभमेळाव्याशी निगडीत कामांचा समावेश करण्याच्या सूचना मनपाला दिल्या आहेत. महापालिकेचा अत्यावश्यक आराखडा आता 15,000 कोटीवरून 7,000 कोटींवर आला आहे. आगामी 2027-28 मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळाव्याच्या पार्श्वभूमीवर विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनंतर मनपाचा आराखडा 15,000 कोटींहून थेट 7,000 कोटींपर्यंत खाली आला आहे. जवळपास 60% फुगवटा कमी झाला असून अत्यावश्यक कामांचा त्यात सहभाग करण्यात आला आहे. मनपा प्रशासनाने सुधारित आराखडा जिल्हा प्रशासनाला सादर केलाय. सोलापूर शहरात रस्त्यावरून वाहन चालवताना वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांकडून कारवाईचा बडगा उगारला जातोय. 12,000 बेशिस्त वाहनधारकांना वाहतूक पोलिसांनी नोटिसा पाठविल्या आहेत. त्यांना आता 14 डिसेंबरला होणाऱ्या लोक अदालतीत उपस्थित राहून दंडाची रक्कम भरावी लागणार आहे. यामध्ये 7,000 बेशिस्त वाहनधारकांना कोर्टाने समन्स बजावला असून 400 चालकांचे वॉरंट काढण्यात आले. शहरातून वाहन चालविताना मर्यादेत वेग ओलांडला जातोय. दुचाकीवर ट्रिपल सीट बसून मोटारसायकल चालविली जाते. वनवेतून वाहन चालवून नियम मोडला जातो. चारचाकी वाहन चालविताना सीट बेल्टचा वापर केला जात नाही. क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी किंवा मालाची वाहतूक केली जाते. सिग्नल तोडून वाहन चालविले जाते. फॅन्सी नंबर प्लेट आणि सायलेन्सरमध्ये बदल करून वाहन चालविले जातात. अशा 12,000 वाहनधारकांना सोलापूर शहर वाहतूक पोलिसांनी नोटीस पाठविल्याची माहिती वाहतूक शाखेकडून देण्यात आली आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चोपडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. आज सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला आंबेडकरी अनुयायी सह विविध सामाजिक राजकीय क्षेत्रातील पदाधिकाऱ्यांनी अभिवादन केले. सकाळपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी महिला पुरुष येताना दिसत आहेत.
छत्रपती संभाजीनगरला जालना मार्गावर आज सकाळी छत्रपती संभाजीनगर ते जालना महामार्ग सुसाट वेगाने जाणाऱ्या कंटेनर व बसचा अपघात झालाय. कंटेनर व बस हे दोघेही जालन्याच्या दिशेने जात होते. बस ही कंटेनरला ओव्हरटेक करत असताना कंटेनर नंबर MH 20 DE 9783 अचानक कंटेनरचा वेग कमी झाला आणि ओव्हरटेक करताना बस त्यावर धडकली. यात कंडक्टर साईडच्या भागाचे जास्त नुकसान झाले आहे. हा अपघात सटाणा फाट्याजवळ झाला असून बसमधील 7 प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती देण्यात आली. येवला तालुक्यातील अंदरसूल गावातील मंगेश शिंदे या तरुणाने मकेच्या बियाचा वापर करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची अप्रतिम चित्र साकारत महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या तरुणाने अनोख्या पद्धतीने अभिवादन केले. ही प्रतिमा साकारताना 1068 मकाच्या बियांचा वापर या तरुणाने केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कल्याण पश्चिम येथे प्रबोधनकार ठाकरे सरोवर येथे सध्या निदर्शनात येत असलेल्या अस्वच्छतेमुळे कामात हलगर्जीपणा करणाऱ्या कंत्राटीदारास नोटीस बजावण्यात आली असल्याची माहिती मनपा आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी माहिती दिली आहे. राज्यात गुरुवारी नव्याने स्थापन झालेल्या सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. या शपथविधी सोहळ्यानंतर एकनाथ शिंदे यांचे गुरुवारी रात्री उशिरा ठाण्यात आगमन झाले. टेंभी नाका येथील आनंद मठात जाऊन एकनाथ शिंदे यांनी धर्मवीर आनंद दिघे यांना अभिवादन केलं. यावेळी टेंभी नाक्यावर शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. तसेच शिंदे यांच्या स्वागतासाठी डीजे आणि ढोल ताशा पथके आणण्यात आली होती. शिंदे यांचे टेंभी नाका येथील आनंद मठात आगमन होताच फटाक्याच्या आतिषबाजी करत त्यांचे स्वागत करण्यात आले. विशेष म्हणजे यावेळी महिला शिवसैनिकांनी मोठ्या प्रमाणात आनंद मठात शिंदे यांना शुभेच्छा देण्यासाठी गर्दी केली होती. आज मुंबई येथे देवेंद्र फडणवीस यांनी राज्याचे मुख्यमंत्री तर अजित पवार व एकनाथ शिंदे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. यानंतर संपूर्ण राज्यभरात महायुतीच्या कार्यकर्त्यांकडून जल्लोष साजरा करण्यात आला. अकोला तालुक्यातील पातूर येथे राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून फटाके फोडण्यात आले. पेढे वाटप जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे कोल्हापुरातील भाजप कार्यकर्त्यांनी मिरजकर तिकटी या ठिकाणी आनंदोत्सव साजरा केला. देवेंद्र फडणवीस शपथ घेताना थेट प्रक्षेपणाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यकर्त्यांनी शपथविधीनंतर जोरदार घोषणाबाजीही केली. याचबरोबर ढोल ताशाच्या गजरात ठेका धरत जमलेल्या नागरिकांना यावेळी मिठाईचे वाटप करण्यात आले. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज मुंबई येथे शपथ घेतली असून या अनुषंगाने भारतीय जनता पक्षाचे नवनिर्वाचित आमदार किशोर जोरगेवार यांच्या वतीने भारतीय जनता पक्ष चंद्रपूर विधानसभा क्षेत्र गांधी चौक येथे महापालिकेच्या पटांगणावर शपथविधी कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण जनतेला दाखविण्यात आले. तसेच भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी लाडू वाटप करून जल्लोष साजरा करण्यात आला. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.